वर्षभरापासून वारकऱ्यांना पांडुरंगाच्या भेटीची आस लागत असल्याने वारकरी आषाढी एकादशीची प्रतीक्षा करीत असतात. दरवर्षी लाखो वारकरी आपल्या लाडक्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरात हजेरी लावतात, तर काही भाविक आपापल्या गावातील विठ्ठल मंदिरात विठुनामाचा गजर करतात. त्या अनुषंगाने यंदाच्या आषाढी एकादशीनिमित्त कारंजा येथील मोठ्या विठ्ठल मंदिरात आणि यशवंत कॉलनीमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठ्ठल नामाची शाळा भरली. 6 जुलैला पहाटे विठ्ठल मूर्तीला दुग्धाभिषेक व जलाभिषेक करण्यात आला. तर त्यानंतर सकाळपासूनच दर्शनासाठी विठ्ठल भक्तांनी दोन्ही मंदिरात गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. मनुष्याचे एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणूनच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. त्यामुळे कारंजा शहरातील दोन्ही विठ्ठल मंदिरात यंदा दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसून आली. तर ग्रामीण भागातील विविध मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहावयास मिळाली. वारकऱ्यांना व भाविकांना विठ्ठलाचे दर्शन घेता आल्याने त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून आला. पाहूया कारंजा शहरातील विठ्ठल मंदिरातील दर्शनाचे काही क्षण.
भाषा जगण्याचा लोभ दिला. घनात उन्हात पाऊस पाण्यात वाऱ्यानी वाऱ्यात तू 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 ध्यानात मनात कणा कणात घरांगणात तू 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 माझ्या गाण्यात तू गाराण्यात तू हे हे भावनात तू. महाराजियरा लाग्यो रे जी, सारा सावरा लाग्यो जी. नजरा अंबर नू जावे तेरे, तारे विच तू ही दिसे जी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला.